भाजपचे नेते आणि जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे आता आपल्यासोबत आहेत. भाजपचा ओबीसी चेहरा म्हणून त्यांची ओळख आहे, त्यांच्यासोबत आपण बोलणार आहोत. भाऊ, राज्यामध्ये मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षण असे दोन प्रश्न प्रामुख्याने पेटलेले आहेत. एकीकडे मनोज जरांगे आहेत आणि एकीकडे प्राध्यापक लक्ष्मण हाके आहेत. भाजपची भूमिका काय आहे दोन्ही आरक्षण दोन्ही समाजाच्या आरक्षणासंदर्भात?
मी तुम्हाला पहिले स्पष्ट करू इच्छितो की मी कोणत्याही जातीपातीच्या राजकारणात अडकणारा कार्यकर्ता नाही. ओबीसी चेहरा तुम्ही जे म्हटलं त्याला माझा एवढ्यासाठीच आक्षेप आहे की मला पार्टी जेव्हा जी जबाबदारी देते, मला ओबीसी प्रभारी म्हणून जबाबदारी दिली ती मी केली, जेव्हा एस सीची जबाबदारी दिली तेव्हा ती मी केली. त्यामुळे मी ओबीसी चेहरा नाही तर पार्टीची जबाबदारी त्याप्रमाणे करत असतो. राहिला दुसरा विषय की मराठा आरक्षण आणि ओबीसीचा जो अनरेस्ट आहे जे महाराष्ट्रामध्ये चाललेला आहे त्या गोष्टी अतिशय वेदनादायी आहेत. म्हणजे महाराष्ट्राला भूषणावं नाही, महाराष्ट्रामध्ये अशी परिस्थिती होऊ नये, कोणताही समाज एक दुसऱ्यासमोर येऊ नये आणि जे आज चाललं आहे ते अतिशय मनाला वेदना देणार आहे. लहान लहान मुलांमध्ये, मुलींमध्ये जो एक दुसऱ्याच्याबद्दल ज्या भावना निर्माण होत आहे त्या पुरोगामी महाराष्ट्रासाठी योग्य नाहीत. आणि म्हणून मी मागेही विधानसभेतही आवाहन केलेलं आहे, माननीय जरांगे पाटील साहेबांनाही आवाहन केलं, माननीय लक्ष्मण हाके जे ओबीसीचं किंवा ओबीसीचे बाकीचे कोणी आंदोलन चालतं त्यांनाही माझं आव्हान आहे, विधानसभेतून आताही तुमच्यामार्फत करतो आहे की या विषयातून आपण कुठेतरी बाहेर आलं पाहिजे. कारण त्याचं आहे की तुम्ही सगळ्या गोष्टी सरकार म्हणून तर भारतीय जनता पार्टीने तर भूमिका ऑलरेडी मांडलेली आहे, ती भूमिका सर्वस्वत आहे की ओबीसीला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण दिलंच पाहिजे, भारतीय जनता पार्टीची भूमिका आहे. त्याप्रमाणे माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी दोन हजार सतरा अठरामध्ये मराठा समाजाला बारा टक्के आरक्षण हे दिलं होतं, जे आरक्षण आम्ही हायकोर्टात सुद्धा टिकवलं. म्हणजे असं नाही, हायकोर्टात जेव्हा केस गेली तेव्हाही आम्ही ते आरक्षण टिकवलं, परंतु आमचं सरकार गेल्यानंतर ती केस सुप्रीम कोर्टात गेली आणि मागच्या उद्धव साहेबांच्या नेतृत्वातल्या सरकारने त्याच्यात कानाडोळा केला, त्यामुळे सुप्रीम कोर्टाने ते आरक्षण रद्दबादल केलं. त्यानंतर माननीय एकनाथराव शिंदे साहेबांच्या नेतृत्वात याही वेळेस आम्ही दहा टक्के आरक्षण मराठा समाजाला वेगळं दिलेलं आहे आणि अजूनही त्या आरक्षणाला कुठं धक्का लागलेला नाही, ते टिकलेलं आरक्षण आहे. परंतु भारतीय जनता पार्टीची स्पष्ट भूमिका आहे की ओबीसींच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला सुद्धा आरक्षण दिलंच पाहिजे, ही भारतीय जनता पार्टीचा भूमिका आहे. आणि मी या उपर दोन्ही जे ओबीसी आणि मराठा आंदोलन जे चालवतात त्यांना मी कडकडीची विनंती करतो की आपण सरकारवरच सगळं विचारल्यापेक्षा एक वेळेस जे राजकीय भावनेतून हे आरक्षणाचं पिल्लू पिल्लू म्हटल्यापेक्षा आरक्षण ज्या पद्धतीनं वेगळ्या दिशेने नेत आहेत, लोकांलोकांमध्ये बेबनाव निर्माण होत आहे, त्या राजकीय पक्षांना म्हणजे माननीय शरदचंद्र पवार यांची राष्ट्रवादी, त्यांचे अध्यक्ष शरद पवार साहेब, माननीय शरद पवार साहेब, उबाठा गटाचे माननीय उद्धव साहेब आणि काँग्रेसचे नाना पटोले साहेब या तिघांना या दोन्ही पक् दोन्ही नेत्यांनी एक वेळेस विचारावं, स्पष्ट विचारावं की तुमची भूमिका काय आहे. त्यांनी जर म्हटलं की आम्ही सरसकट मराठा समाजाला ओबीसी देण्याच्या समर्थनार्थ आहोत तर सरकार निश्चितपणे त्यावर विचार करेल. त्यांनी म्हटलं की आम्ही ओबीसीला धक्का न लावता शासनाने आरक्षण द्यालं तर त्याच्यावर आम्ही विचार करू. पण हे तिघही जण आपली भूमिका स्पष्ट करत नाहीत आणि दोन्ही समाजाला एक दुसऱ्यासमोर आणण्यासाठी नानाविध प्रकारचे क्लुप्त्या हे दोन तिन्ही पक्ष करतायत.
मुस्लिम धर्मालाही आरक्षण मिळावं अशी मागणी तुमच्याच सत्ताधारी जे काही आमदार आहेत त्यांनी केली होती.
मुस्लिम आरक्षण हे बघा, शेवटी आरक्षण हा विषय अतिशय नाजूक विषय आहे, त्याच्यावर सगळ्यांनी खूप सांभाळून बोललं पाहिजे, कारण तो समाजाचा विषय असतो. जेव्हा मनोज जरांगे पाटील साहेबांनी काही मुस्लिम समाज त्यांना भेटायला गेला त्या त्यावेळेस त्यांनी सांगितलं की हां, मुस्लिम समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. ते आंदोलन असल्यामुळे त्यांची भूमिका काही असू शकते, त्याला आमचा आक्षेप नाही. परंतु राजकीय पक्षाच्या नेत्यांनी, लोकप्रतिनिधींनी यामध्ये सखोल अभ्यास करूनच भाषण केलं पाहिजे. आमच्या सत्तारूढ पक्षातली एका नेत्यांनी किंवा माझा त्या मुस्लिमांना आरक्षण त्यांना पाठिंबा आहे असं वक्तव्य केलं, मी त्यानंतर मीडियामध्ये स्टेटमेंट दिलं होतं की हे योग्य नाही. आपण लोकप्रतिनिधी आहोत, मंत्री आहोत, आमदार आहोत, आपण तरी कमीत कमी लोकांमध्ये संभ्रम होणार नाही, लोकांना चिथवल्या जाणार नाही, अशा प्रकारचे वक्तव्य आपण करू नये. त्याचं कारण हे आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये धर्मावर आरक्षण कुठेही लिहिलेलं नाही. मागास जाती यांनाच आरक्षण देण्यात यावं असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये विधित केलेलं आहे. त्यामुळे धर्माला आरक्षण देता येत नाही. मग आता हिंदू समाजामध्ये, हिंदू धर्मामध्ये विविध प्रकारच्या जाती आहेत. त्या जातींना कोणाला ओबीसीत आहे, कोणाला एस सीत आहे, कोणाला एस टीत आरक्षण आहे, कोणाला व्हीजेएनटीत आहे, कोणाला मराठामध्ये आहे, सगळ्याला आहे. त्याचप्रमाणे मुस्लिम धर्मामध्ये सुद्धा विविध जाती आहेत. त्यामधल्या माझ्या माहितीप्रमाणे तीस ते बत्तीस जातींना ओबीसीमध्ये आरक्षण आहे. एस सीमध्ये सुद्धा काही जातींना मुस्लिम धर्मातल्या आरक्षण आहे. एस टीमध्ये सुद्धा, आदिवासीमध्ये सुद्धा तडवी भील वगैरे या प्रकारचे जे आदिवासी आहेत ते मुस्लिम आहेत, त्यांना आरक्षण एस टीमध्ये सुद्धा आहे. म्हणून कमीत कमी मुस्लिम धर्माला संभ्रम तयार करून या पद्धतीनं मुस्लिम धर्माला हेच तर केलं आहे ना, नेरेटिव्ह कसा सेट करायचा, मुस्लिमांना आरक्षण आहे, मुस्लिम आरक्षण, मुस्लिम मधल्या ज्या मागास जाती आहेत त्यांना ऑलरेडी आरक्षण आहे आणि त्यामध्ये अजूनही काही मागास जाती असतील तर त्याचा निश्चितपणे ओबीसी इतकी कुठं समावेश करायचा, मागणीनुसार त्या मागास जातीचं सर्वेक्षण करून ते जर योग्य असेल तर त्यांना त्याचा न्याय देण्यात येईल. या पद्धतीची स्पष्ट आहे भूमिका भारतीय जनता पार्टीची आहे.
बुलढाणा जिल्ह्याशी संबंधित प्रश्न आहे. भक्ती महामार्गाच्या संदर्भात निवडणुकीच्या वेळेला श्रेय घेतलं होतं भाजपच्या नेत्यांनी आणि जे कोणी उमेदवार असतील त्यांनी. आता भाजपची किंवा सरकारची भूमिका काय आहे? सिंदखेड राजा ते शेगाव असा भक्ती मार्ग शेतकऱ्यांचा विरोध आहे.
नाही, हे बघा, कुठेही लोकसभेच्या निवडणुकीत त्याचं श्रेय घेण्याचं कारण नव्हतं, कारण शक्तिपीठ मार्ग आहे तो, शेगाव ते सिंदखेड राजा तो डिक्लेअर झाला.
अर्थसंकल्प मार्चच्या लगेच आचारसंहिता लागली. त्यानंतर स्थानिक प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी असतील, यांनी सगळ्यांनी जेव्हा लोक त्यांच्याकडे शेतकरी गेले तेव्हा त्यांनी सुद्धा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना पत्र दिले की लोकांमध्ये या याच्यावर नाराजी आहे, लोकांचा याला विरोध आहे. त्यामुळे शासनाने तो स्थगित स्थगिती आणि माननीय खासदार साहेबांनी विशेषतः त्याच्यावर स्थगिती घेतली आणि आता या परवाच्या अधिवेशनामध्ये शासनाने भूमिका स्पष्ट केली की शेतकऱ्यांशी आम्ही संवाद करू, त्यांना समजावून सांगू आणि त्यांचा त्याउपर विरोध आला तर जबरदस्तीनं हा मार्ग करण्यात येणार नाही.
तर हे होते आमदार डॉक्टर संजय कुटे. ओबीसी आणि मराठा आरक्षण संदर्भातली भूमिका त्यांनी स्पष्ट केली आहे आणि भक्ती महामार्गासंदर्भातली जी भूमिका आहे, शेतकऱ्यांचा जर विरोध असेल तर हा प्रकल्प पुढे नेणार नाही असं आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी म्हटलं आहे. व्हिडिओ पर्सन अक्षय थिगळेसह कृष्णा सपकाळ, Buldana Live, Buldhana.